नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आलेल्या महिला आर्थिक संरक्षण वचनपूर्ती कार्यक्रमात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत नोंदणीकृत पात्र महिलांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे आभार मानले आहेत.
गेल्या महिन्यामध्ये फॉर्म भरला होता, मला या महिन्यामध्ये 3000 रुपये आले. तसेच आता चौगुले साहेबांनी जे आता महिला सोहळा, रक्षाबंधन सोहळा केला, त्यांना सुद्धा आम्ही राखी बांधली आणि त्याच्याच बरोबर आम्ही आमच्या लाडक्या मुख्यमंत्र्यांसाठी पण राखी आम्ही पाठवलेली आहे. मला एकदम खूप आनंद वाटतो की कारण आता माझ्या 3000 मधूनच माझ्या मुलाबाळांचं त्याच्यात थोडीशी मदत होईल. सगळ्या माझ्या आजूबाजूवाल्यांना आणि माझ्या मैत्रिणींना सांगेल.
पहिला प्रथम मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आभार मानते आणि त्याचबरोबर विजय चौगुले साहेबांचे बी आभार मानते. आम्हाला हे योजना याचा लाभ दिला त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे, कारण आमच्या संसारामधून आमच्या मुलांना थोडाफार त्याचा लाभ झालेला आहे आणि चौगुले साहेब आम्हाला असंच मार्गदर्शन करतात आणि प्रत्येक योजनाला आम्हाला मदत होते.
सगळ्यात पहिलं म्हणजे आमच्या चौगुले साहेबांचे धन्यवाद करते आणि त्याच्यापासून आपले मुख्यमंत्री साहेबांचे तर खूपच खूपच धन्यवाद करते. साहेबांनी दिलेल्या पैशातून मी साडी घेतली, चप्पल घेतल्या, बांगड्या घेतल्या, माझ्यासाठी खरेदी केलं आणि एवढं मला असं आनंद वाटतोय का मी सांगू शकत नाही. आमच्याकडे पैसे असो किंवा नसो, पण असं आम्हाला गिफ्ट जे मिळालेलं आहे हे आम्ही सगळ्यात असं की स्वाभिमान वाटतोय आम्हाला. याच्यामध्ये मी खूप असं मला अभिमान आहे की मी काहीतरी काम करते आणि त्याच्यामधून हे मला जे मान सन्मान मिळतो आणि याच्याबद्दल मी भरपूर हे करते. आजी पण माझ्यासोबत आहेत आणि ते पण अध्यक्षाच्या आई आहेत. एकदम तसं खूप आनंद वाटतो आणि एवढा हे कार्यक्रम पण खूप छान वाटला. आम्ही भावाला राख्या बांधायला नाही गेलो, पण आमच्या चौगुले साहेबांना राख्या बांधायला आलो, तर ते आम्हाला असं म्हणजे सांगू शकत नाही या शब्दात असे. आणि त्याच्यावर असं काय सगळ्या शिंदे साहेबाला, मुख्यमंत्री साहेबाला, चौगुले साहेबाला सगळ्याला नमस्कार.
तसेच या प्रसंगी उपस्थित महिलांनी जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले.
बहीण लाडकी योजना, जे बहीण माझी लाडकी योजना मुख्यमंत्र्यांनी ज्या दिवशी डिक्लेअर केलं त्या दिवसापासून आम्ही या कामाला लागलेलो होतो. शक्यतो सरकारी लोकांना विसंबून न राहता आम्ही प्रत्येक शाखे शाखेमध्ये आम्ही फॉर्म भरतो. जवळपास मी इथं म्हणजे हे इथल्या या मध्यवर्ती कार्यालयामधून जवळपास 14,000 फॉर्म आम्ही भरून दिले. त्यांना OTP वगैरे देऊन नंतर ॲपद्वारे शेवटच्या दिवसामध्ये सर्वांना ॲपद्वारे पण त्यांना सर्वांचे हे केले.
आज सर्वांना त्याचा लाभ होतो आणि सर्वसामान्य जनतेला हा लाभ भेटला पाहिजे, कारण नव्या मुंबईची जनता ही सर्वसामान्य लोकांची जनता आहे. कारण नव्या मुंबईमध्ये आज परिस्थिती अशी आहे की जो श्रीमंत आहे त्या श्रीमंताकडे लक्ष आहे, पण गोरगरिबांकडे लक्ष फार कमी आहे झालेलं आहे. म्हणून माझं म्हणणं हेच आहे की आज हे रक्षाबंधन आणि रक्षाबंधन मुख्यमंत्री आहे, दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांनी दिवस रात्र मेहनत करून आज या ठिकाणी ही स्कीम राबवली आणि याचा चांगला प्रतिसाद मिळतो. तो प्रतिसाद पाहायला गेल्यानंतर जवळपास 2 करोडच्या आसपास, 1 ते 2 करोडच्या आसपास महिलांना त्याचा लाभ होतो आणि महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये सर्वसामान्य महिलांना लाभ होते, ही सांगण्यासारखी, कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे.
व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN ऐरोली विधानसभा, नवी मुंबई.